राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. 20 रुपयांपेक्षा कमी दराने दूध खरेदी केल्यास फौजदारी कारवाई, लवकरच अध्यादेश. दुग्ध विकास मंत्री एकनाथ खडसे. जिल्हा डासमुक्त करण्यासाठी मिनी BDO यांनी पुढाकार घ्यावा, उपमुख्य कार्यकारी अधिकारी जी.एल. रामोड यांचे प्रतिपादन. मुखेड येथे आणखी एक कर्जबाजारी शेतकऱ्याची आत्महत्या. अजिंक्य बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने किनवट येथील समतानगरमध्ये बौद्ध मंगल परिणय मेळावा संपन्न. बिलोली येथे 21 व 22 मे रोजी जय वाल्मिकी प्रतिष्ठानच्या वतीने लावणी महोत्सवाचे आयोजन. आता बातमीपत्र विस्ताराने. दूध उत्पादक शेतकऱ्यांना किमान 20 रुपये प्रति लिटर दर मिळावा, त्यापेक्षा कमी दराने दूध खरेदी करणाऱ्यांवर कारवाई करण्याचा इशारा दुग्ध विकास मंत्री एकनाथ खडसे यांनी दिला आहे. तसंच या संदर्भात उद्याच अध्यादेश निघण्याची शक्यता आहे. दूध उत्पादन शेतकऱ्यांना योग्य भाव मिळावा यासाठी आज मुंबईत बैठक झाली. यामध्ये किमान 20 रुपये प्रति लिटरचा शासकीय भाव ठरवण्यात आला. तसेच 20 रुपयापेक्षा कमी दराने दूध खरेदी केल्यास फौजदारी कारवाई अध्यादेश काढण्याचा विचार राज्य सरकार करीत आहे. दूध उत्पादन शेतकऱ्यांना योग्य भाव मिळावा यासंबंधी प्रश्न उपस्थित करण्यात आला होता. सभापतीकडे या संदर्भात आज बैठक झाली. सध्या हा कायदा अस्तित्वात नाही आणि मुख्यमंत्री देखील परदेश दौऱ्यावर असल्याने तूर्तास याबाबत अध्यादेश काढण्यात येणार आहे. तसेच हा कायदा लवकरच अस्तित्वात येण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचेही एकनाथ खडसे यांनी सांगितले आहे. जिल्ह्यातील गटविकास अधिकारी, सहाय्यक गटविकास अधिकारी, मिनी BDO, BRC यांच्या कामाचा आढावा घेताना श्री रामोड बोलत होते. जिल्ह्यात गटारमुक्ती करून डासमुक्त जिल्हा घडवावा, यातून आरोग्याच्या बऱ्याच समस्या दूर होतील, म्हणून लोकसहभागातून अथवा नरेगातून शोष खड्ड्याची कामे करावीत, या अभियानाला गती द्यावी व त्याची माहिती तात्काळ जिल्हा परिषदेला द्यावी. तसेच शौचालय बांधलेल्या लाभार्थ्यांची यादी तयार करून लाभार्थ्यांना अनुदानाचे वाटप करावे, शिल्लक लाभार्थ्यांची यादी तयार करून निधीची मागणी करावी, आवश्यकता असल्यास गाव स्तरावर शौचालय अनुदान वाटप केलेल्या व करावयाच्या लाभार्थ्यांची यादी ग्रामपंचायती नोटीस बोर्डवर दाखविण्यात यावी, असे आवाहन जी.एल. रामोड यांनी केले आहे. यावेळी प्रभारी गट विकास अधिकारी दीपक चाटे, विवेक देशमुख, सहाय्यक गट विकास अधिकारी जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक मिलिंद व्यवहारे, स्वच्छता तज्ज्ञ विशाल कदम, समाजशास्त्रज्ञ महेंद्र वाठोरे आदींची यावेळी उपस्थिती होती.
मुखेड तालुक्यातील कमळेवाडी येथील शेतकरी दिगंबर मारुती श्रीरामे वय वर्ष 40 याने सकाळी 6 वाजता आपल्या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. याबाबत आमचे मुखेडचे प्रतिनिधी श्री एलकटवार यांनी अधिक माहिती देताना सांगितले की सदर मयत इसम कर्जबाजारीपणा व निसर्गाच्या अवकृपेने सतत 3 वर्ष झालेली नापिकी याने त्रस्त होता. घरात आई, वडील, पत्नी व मुले अशा भरलेल्या कुटुंबात एकटा कमवता घटक होता. सततच्या नापिकीमुळे बँकाचे व खाजगी सावकाराचे बरेच खर्च झाले होते. त्यातच याही वर्षी नापिकी झाल्यामुळे बँकाचे व खाजगी सावकाराचे तगादे सहन झाले नाही. शासनाकडूनही कुठलीही मदत मिळणाशी झाली म्हणून नैराश्यपोटी सदर घटना घडली आहे. याबाबत मुखेड पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल झाली असून पोलीस निरीक्षक संदीपान शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सुदर्शन सुर्वे हे अधिक तपास करीत आहेत. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र.
अवीट गोडीचा अस्सल देवगडचा 100% नैसर्गिकरित्या पिकवलेला आणि कार्बाइड फ्री हापूस आंबा नांदेडमध्ये दाखल.
यासाठी आजच संपर्क करा आणि आपली ऑर्डर बुक करा. त्याचसोबत फ्री होम डिलिव्हरी उपलब्ध.
मिळण्याचे ठिकाण Flower and Flowers, shop number G2, centre point, Shivajinagar, Nanded. दूरध्वनी क्रमांक 02462245656, 9423785456, 7350625656.
आंब्याची ही जाहिरात आपल्या मोबाईलमध्ये दाखवा आणि आकर्षक डिस्काउंट मिळवा. तसेच ज्या दिवशीची जाहिरात त्याच दिवशी डिस्काउंट मिळेल.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. अजिंक्य बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने रविवारी सकाळी 11 वाजता समतानगर येथील भीमयान बुद्ध विहाराच्या परिसरात 10 वाजता सामूहिक बौद्ध मंगल परिणय मेळावा संपन्न झाला. यात 44 जोडपे विवाहबद्ध झाले. परिणय विधी भदंत आर्य नागार्जुन सुरेई ससोई व त्यांच्या सहकारी भिक्खू संघांच्या हस्ते झाले. सूत्रसंचालन देवकांत वंजारे यांनी केले. प्रास्ताविक आयोजक तथा माजी नगराध्यक्ष अरुण लक्ष्मणराव आळणे यांनी केले. स्वागताध्यक्ष माजी आमदार भीमराव केराम यांची यावेळी उपस्थिती होती.
तर मान्यवरांचे पुष्पगुच्छ व स्मृतिचिन्ह देऊन स्वागत करण्यात आले. याप्रसंगी वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी मोठ्या संख्येने लोक उपस्थिती होती. यात महिलांचा सहभाग लक्षणीय होता. मेळाव्यास नगर परिषदेचे उपाध्यक्ष साजिद खान, गजानन बोलचेट्टीवार, अभय महाजन, प्रवीण राठोड, शेख अली, पत्रकार शकीलोद्दीन बडगुजर, किशन भोयर, ॲडव्होकेट सुभाष ताजने यांच्यासह विविध पक्ष संघटनाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशी माहिती आमचे किनवटचे वार्ताहर तगादे यांनी दिली आहे. जय वाल्मिकी प्रतिष्ठान बिलोलीच्या वतीने बिलोली येथे दिनांक 21 व 22 मे रोजी राज्यस्तरीय लावणी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असून या लावणी महोत्सवाचे उद्घाटन पुण्यनगरीचे आवृत्ती प्रमुख व ज्येष्ठ पत्रकार संजीव कुलकर्णी यांच्या हस्ते व सरदार अवतार सिंग सोढी यांच्या उपस्थितीत होणार आहे. गेल्या 12 वर्षापासून जय वाल्मिकी प्रतिष्ठानच्या वतीने बिलोली शहरात राज्यस्तरीय लावणी महोत्सवाचे आयोजन महोत्सवाचे संयोजक यशवंत गादगे यांच्यातर्फे करण्यात आले असून सदरील लावणी महोत्सवात उत्कृष्ट नृत्यांगनासाठी प्रथम पुरस्कार रोख रक्कम व सन्मानचिन्ह देऊन त्यांचा गौरव करण्यात येतो. गेल्या वर्षीची लावणी महोत्सवात कैलासवासी KB Kalyankar यांच्या स्मरणार्थ त्यांचे चिरंजीव दीपक कल्याणकर यांच्या वतीने प्रथम पुरस्कार 21,000 रोख व सन्मानपत्र ऋतिका पूनम कुंडाळकर व पूजा पाटील यांना विभागून ज्येष्ठ पत्रकार संजीव कुलकर्णी व सरदार अवतार सिंग सोढी यांच्या हस्ते वितरण करण्यात येणार आहे. सदरील लावणी महोत्सव हे शहरातील आनंद गार्डन, साखळी रोड, बिलोली येथे ठेवण्यात आले असून दिनांक 22 मे रोजीच्या लावणी महोत्सवास दुपारी 12 ते 3 या वेळेत केवळ महिलांसाठी लावणीचा विशेष प्रयोग ठेवण्यात आला आहे. महाराष्ट्रात ग्रामीण भागात केवळ महिलांसाठीचा प्रयोग फक्त बिलोलीमध्ये ठेवला जातो. लावणी महोत्सवाच्या यशस्वीतेसाठी प्रकाश पोवाडे, मिलिंद पाडाळकर, रणवीर सिंग चव्हाण, अरुण उप्पलवार, आनंद गुडमलवार, संजय माधव, साजिद कुरेशी, साजिद पटेल, शिवाजी गादगे, लक्ष्मण मुखेडी, लिंगुराम नरावाड यांच्यासह अनेकांनी परिश्रम घेत आहेत. तर लावणी महोत्सवाचा जास्तीत जास्त लाभ घेण्याचे आवाहन संयोजक तथा नगरसेवक यशवंत गादगे यांनी केले आहे. अशी माहिती आमचे बिलोलीचे वार्ताहर कुरेशी यांनी दिली आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. यावर्षी 4 ते 5 तेजस विमान तयार होणार, संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर. ओबामांची ट्विटरवर एंट्री, अवघ्या काही तासात 14 लाख फॉलोअर्स. केंद्र सुडाचं राजकारण करत असल्याचा राहुल गांधींचा आरोप. मुंबईत पेट्रोल टँकरच्या स्फोटात दोघांचा जागीच मृत्यू. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. 20 रुपयांपेक्षा कमी दराने दूध खरेदी केल्यास फौजदारी कारवाई, लवकरच अध्यादेश, दुग्ध विकास मंत्री एकनाथ खडसे. जिल्हा डासमुक्त करण्यासाठी मिनी BDO यांनी पुढाकार घ्यावा, उपमुख्य कार्यकारी अधिकारी GL Ramod यांचे प्रतिपादन. मुखेड येथे आणखी एक कर्जबाजारी शेतकऱ्याची आत्महत्या. अजिंक्य बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने किनवट येथील समतानगरमध्ये बौद्ध मंगल परिणय मेळावा संपन्न.
बिलोली येथे 21 व 22 मे रोजी जय वाल्मिकी प्रतिष्ठानच्या वतीने लावणी महोत्सवाचे आयोजन. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.